जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे कृषी विभाग जिल्हा परिषद व पंचायत समिती नंदुरबार यांच्या संयुक्त विद्यमाने कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या एकशे अकराव्या जयंतीनिमित्त नंदुरबार जिल्हा परिषदेच्या याहामोगी सभागृहात कृषी दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या एकशे आठ जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन नंदुरबार जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोदकुमार पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नंदुरबार जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी पी एस कोल्हे, कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर यु बी होले, कृषी विज्ञान केंद्र कोळदा येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ राजेंद्र दहातोंडे, जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाचे कृषी अधिकारी सी ठाकरे, नंदुरबार जिल्हा परिषदेचे जिल्हा कृषी विकास अधिकारी किशोर हडपे हे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कृषी दिनाच्या कार्यक्रमात नॅनो युरिया नॅनो डीएपीचा वापर वाढविण्यासाठीच्या प्रचार रथाचे उद्घाटन कार्यक्रमास उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आले. तर पीक विमा योजनेअंतर्गत असलेल्या पोस्टरचे विमोचन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील विविध शेतीविषयक पुरस्कार प्राप्त करणाऱ्या शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास उपस्थित असलेले राजेंद्र दहातोंडे, डॉक्टर यु बी होले व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी प्रमोद कुमार पवार यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी किशोर हाडपे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश भदाणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी यू टी गिरासे, सचिन देवरे, महेश विसपुते, योगेश हिवराळे, त्रिवेणी पाटील, रविकांत पवार, मनोज पवार, सोनवणे, श्रीमती माळी यांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
खंड आहे तो पंधरा ते वीस दिवसापेक्षा अधिक असणारा खंड आपल्याला एकदा किंवा दोनदा गत दहा वर्षामध्ये अनुभवास मिळतो आणि त्याचे उत्पादन वाढीवर निश्चित पद्धतीचा मोठा परिणाम होतो. अशा वेळेस करावयाच्या उपाययोजना कोणत्या आहेत, त्यासाठी भारतीय कृषी अनुसंधान परिषद असेल, कृषी विद्यापीठ असतील, यांनी विविध पद्धतीच्या शिफारसी दिलेल्या आहेत. एकंदरीत हवामान बदलाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना आणि शेतकरी त्यांच्या स्वतःच्या स्तरावर प्रयत्न करत पुरस्काराने फक्त माती आणि पाणी अडविण्याचे केलेल्या प्रयोग.